sharad pawar यांनी साताऱ्याच्या उमेदवारीचा गुगली टाकल्याबरोबर पृथ्वीराज चव्हाण यांनी त्यावर षटकार हाणला. पृथ्वीराज चव्हाण यांनी सातारा लढायचा असेल तर तुमच्या तुतारीवर नव्हे तर काँग्रेसच्या हाताच्या पंजावर लढवेन असे सांगितले. त्यामुळे सातारा मतदारसंघावर काँग्रेसचा कायमचा दावा निर्माण होऊ शकेल. शरद पवारांनी कायमच सातारा आपला बालेकिल्ला मानला. इतर पक्ष एकेका जागेसाठी भांडत असताना शरद पवार ही जागा काँग्रेसला आनंद देतील, मग तर आतापर्यंत पवारांनी उभे केलेले सगळेच मुसळ केरात जाईल, हे पवारांना न समजायला ते काही राजकीय दूधखुळे नाहीत. त्यामुळे पवार अजूनही निर्णय घ्यायला तयार नाहीत. साताऱ्याच्या उमेदवारीच्या तिढ्याचे हे खरे राजकीय इंगित आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेल्या प्रतिक्रियेत त्याचा तपशीलवार खुलासाच त्यांनी करून टाकलाय. सातारा लोकसभा मतदारसंघाबाबत अनावश्यक स्पेक्युलेशन करण्याची गरज नाही. शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील भेटले होते, पण आम्ही दोघांनी साताऱ्यासह सांगली आणि अन्य मतदारसंघांबाबत तसेच महाराष्ट्रातल्या एकूण परिस्थितीबाबत चर्चा केली होती. ही सगळी चर्चा मी काँग्रेस पक्षश्रेष्ठींच्या कानावर घातली आहे. माझ्या व्यक्तिगत भावना मी काँग्रेस पक्षश्रेष्ठींना आणि शरद पवारांनाही कळवल्या आहेत. शरद पवार काय असेल तो योग्य निर्णय घेतील आणि त्याचा बळकट उमेदवार देतील, त्याबद्दल जास्त स्पेक्युलेशन करण्याचे कारण नाही, असे पृथ्वीराज चव्हाण यांनी सांगून टाकले आहे. यातून पृथ्वीराज चव्हाण यांची खरी मुत्सद्देगिरी दिसली. पवारांच्या नादी लागून सातारा लोकसभा मतदारसंघात तुतारी चिन्हावर उभे राहायचे म्हणजे काँग्रेस सोडून द्यायची आणि पवारांच्या भरवशावर सातारा लोकसभा निवडणूक लढवायची म्हणजे त्याचा निकाल काय लागेल हे सांगायला फार मोठ्या भविष्यवेत्याची गरज नाही. त्यामुळे एकदा पवारांचा अनुभव घेऊन बसलेल्या पृथ्वीराज चव्हाणांनी सातारा लोकसभा मतदारसंघात पवारांच्या भरवशावर आणि त्यांच्या तुतारी चिन्हावर लढवायला नकार देऊन पवारांच्या जाळ्यात अडकायला ते तयार नसल्याचे दाखवून दिले आहे. मुख्यमंत्री असताना पृथ्वीराज चव्हाणांवर पवारांनी वाईट शब्दात टीका केली होती. सही करायला हाताला लकवा मारलाय का असा सवाल करून हिनवले होते. ते हिनवणे पृथ्वीराज चव्हाण कसे विसरतील? पवार जर अख्ख्या महाराष्ट्राचे राजकारण कोळून प्यायले असतील तर पृथ्वीराज चव्हाण सुद्धा काही कमी नाही आहेत. ते तर दिल्लीचे आणि महाराष्ट्राचे दोन्ही ठिकाणचे राजकारण कोळून प्यायले आहेत. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण पवारांच्या जाळ्यात अडकायला तयार नाहीत. सातारा लोकसभा मतदारसंघात छत्रपती उदयनराजे यांच्या विरोधात लढायला शरद पवारांना तगडा उमेदवार सापडायला तयार नाही, म्हणून पवारांच्या समर्थकांनी पुन्हा एकदा श्रीनिवास पाटलांनाच गळ घातली. शरद पवार जर त्र्याऐंशीव्या वर्षी लढू शकतात तर तुम्हीही त्यांना या वयात साथ देऊ शकता, असे सांगून पवारांच्या समर्थकांनी श्रीनिवास पाटलांना उमेदवारी घेण्यासाठी पटवण्याचा प्रयत्न केला, पण श्रीनिवास पाटील बदले नाहीत. त्यामुळेच पवारांना माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याच गळ्यात उमेदवारी घालावी असे वाटल्यास नवल नाही. पण दोन हजार चोवीसचा सातारा आणि दोन हजार एकोणीसचा सातारा यामध्ये फरक आहे. दोन हजार एकोणवीस ते दोन हजार चोवीस ही वेगवेगळी वर्ष आहेत. दरम्यानच्या पाच वर्षामध्ये कृष्णा कोयना नद्यांतून बरेचसे राजकीय पाणी वाहून गेले आहे. त्यावेळी दोन हजार एकोणीस मध्ये ऐन वेळेला पाऊस पडला. पुन्हा पाऊस पडेलच याची कुठलीही गॅरंटी नाही. यावेळी उदयनराजे त्यापेक्षा अधिक चांगली तयारी करून मैदानात उतरतील हे पवारांसारख्या मुरब्बी नेत्याला समजत नाही असे बिलकुल नाही. म्हणूनच पवार सावधगिरीचा पवित्रा दाखवून आपल्या हातातील सीट स्वतःहून पृथ्वीराज चव्हाण यांच्या गळ्यात घालायला तयार झाले आहेत.
पण त्यातही फोडाफोडीचे राजकारण करण्याचा एक प्रयत्न जमतोय का हेही ते पाहत आहेत. चव्हाण यांच्या कुटुंबाने शरद पवार यांचे राजकीय गुरु यशवंतराव चव्हाण यांनाही कधी दाद दिली नव्हती. साताऱ्याच्या निमित्तानं पृथ्वीराज चव्हाण यांच्यासारखा कडवा विरोधक आपल्या दरबारात हुजरेगिरीसाठी तयार होईल असं आता पवारांना वाटत आहे.